सातपूर शहरातील स्वारबाबा नगर येथील बुद्धांकुर कम्युनिटी हॉलमध्ये आज नाशिक शहराचे पोलीस आयुक्त डॉक्टर संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतील पोलीस आयुक्त आपल्या दारी हा उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनात आयोजित या उपक्रमासाठी सर्वधर्मीय नागरिक, महिलांसह विशेषतः तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस पथकाचे विलास गीते, भगवान शिंदे आदी मान्यवरांचा यथोचित शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करण्यात आला. विविध भाषेंचा विविध प्रांतातील मोठा जनसमुदाय सर्वधर्म समभाव या नात्याने गुणागोविंदाने या ठिकाणी राहत असल्याचे सांगत रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख प्रकाश लोंढे यांनी सर्वांचे स्वागत केले.
अतिशय महत्त्वपूर्ण जागेवर आपण आलात, याचा अर्थ असा का तुम्हाला ह्या सातपूर शहराचा पूर्ण अभ्यास असल्याने आपण आम्हाला प्रथमतः निवडलं, म्हणून तुमचं सर्वांच्या वतीनं मी मनापासून अभिनंदन करतो. दुसरी पार्श्वभूमी अशी की हा जो इलाखा आहे, ह्या इलाक्यामध्ये असा देशातला एकही व्यक्ती नाही जो इथं राहत नाही. हा पंचवीस तीस हजाराच्या आसपासचा हा परिसर आहे. या परिसरामध्ये आम्ही मुद्दाम आपल्यासमोर गर्दी नाही केली. हे वेगळ्या वेगळ्या जातीचे, वेगळ्या वेगळ्या धर्माचे, वेगळी वेगळी भाषा बोलणारे, पण आमचं परिवार म्हणून वागणारे लोक आहेत. इथं मातंग, चर्मकार, कोळी, आदिवासी, सोनार, लोहार, सुतारापासून तर मराठा, ब्राह्मण आणि उत्तर भारतीय, दक्षिण असे सर्व शहरामधून हे तीन चार लाख लोकांचा काय निर्णय जातो तो इथून जात असतो. त्यामुळे आम्हीच आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. आम्ही आदर्श निर्माण यासाठी करतो की इथं जो प्रकार घडतो तो इतर ठिकाणी घडतो, म्हणून आम्ही मतभेद असतील आमच्यात, झेंडे आमचे वेगळे असतील, विचार वेगळे असतील, पक्ष वेगळे असतात, पण आम्ही एका जीवाभावानं आमचं कुटुंब उत्तर भारतीय कधी येईल, पश्चिम भारतीय कधी येईल, नांदेड, परभणी, मराठवाडा कधी येईल, आम्हीच एकमेकाचे नातेवाईक आहे, आम्ही एकमेकाचं पुत्र आहोत. सो अशा पद्धतीनं आम्ही हे वातावरण एकत्र निर्माण केलं. म्हणून म्हणून फक्त आणि फक्त लोंढे परिवाराला पंचवीस वर्षे लोक निवडून देतात, कारण हे आम्हाला राजकारणी समजत नाही, डावपेची समजत नाही, त्यांचा परिवार समजतात, आम्ही आमचा परिवार समजतो. आणि म्हणून एकत्र येतात हाच संदेश साहेब नाशिक जिल्ह्यात जातो. सर्वात मोठी स्लम ही लोकसंख्या जास्त. दुसरा मुद्दा आहे साहेब, जाती तणाव न होण्याचं खरं कारण असेल, म्हणजे मी मुद्दाम तुम्हाला सांगतो, न होण्याचं खरं कारण असेल की ते असं शिक्षण, आरोग्य ह्या दोन मुद्दे आहेत सर. आम्ही शिक्षणासाठी इथं मी महानगरपालिकेत इंजिनियर म्हणून सर्व्हिस केली चौदा वर्ष. मी राजीनामा दिल्यानंतर पहिलं शिक्षणाला महत्त्व दिलं. इथं मराठी आहे माध्यम, इथं हिंदी माध्यम आहे, इथं इंग्लिश माध्यम आहे आणि इथं उर्दू माध्यम आहे. ह्या वेगळ्या शाळा नाही सर, एकाच प्रिमायसेसमध्ये स्वारबाबा नगरच्या नावानं त्या एकत्र मराठी, हिंदी, इंग्लिश आणि उर्दू शाळा एकत्र असल्यामुळं दररोज एकमेकाच्या तोंडावर तोंड आहे. त्यामुळं अजिबात जातीय तणाव इथं होत नाही. हा आमचा खरा विश्वास. इथं नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरमपासून तर ख्रिश्चन नाताळापर्यंत तर छठ पूजापर्यंत हे सर्व उत्सव आम्ही एकमेकांच्या गुणगोविंदाने करतो. म्हणून साहेब तुम्ही आमचा हा परिसर निवडला म्हणून तुमच्या मनापासून अभिनंदन. बौद्ध जरी असलो पण माझ्या धर्माचा प्रचार प्रसार करीत असताना इतरांचा अपमान होऊ नये अशी दक्षता घेतो. मी बौद्ध असताना सुद्धा मला जनरल वार्डात निवडून देतात लोक, कारण आम्ही दुसरं थोडंसं अतिरेक नाही होत, परंतु आम्ही सांगतो काही छोटे मोठे कारण असतील तर ते आम्ही शक्यता पोलीस स्टेशनपर्यंत नाही पाठवत. आम्ही विनंती करतो आपल्यातले मतभेद आपण इथंच भेटू आणि जर थोडंसं अडचण वाटली तर आम्ही सांगतो की सर बघा काय आपल्याला मार्ग शोधता येईल का, असं माझ्या दृष्टिकोनात आमचा असं वातावरण आहे. त्यामुळं आमच्याकडे अडचणी असतील तर लोक सांगतील, परंतु मला वाटत नाही अडचणी काय आहे. आमच्याकडे एकच अडचण आहे ती की आमच्याकडे सण उत्सव असला की थोडंसं वाजंत्री वाजवतात, थोडं नाचतात, छटपूजा असली का थोडं तेवढंच आहे. आम्ही सर्व एकमेकांना गुण्या गोविंदाने नाचतो, नवरात्राला तसंच करतो, गणपती एवढंच आहे टेक्निकल साहेब. थोडंसं तरी आम्ही दहाचं परमिशन असेल तर आम्ही दहाला दहा मिनिटं कमी असताना बंद करतो आणि सरांना फोन करतो, साहेब आम्ही बंद केलंय. परंतु तरी काय वेळा एखादा एक ताल एक ताल असं थोडं एवढंच आहे, बाकी काही नाही. दुसरी अडचण अशी आहे की आमच्याकडे छोटासा कार्यक्रम जरी असला तर प्रचंड गर्दी येते आणि मग लोकांना वाटतं खूप गर्दी खूप गर्दी, तसं काही नाही सर. इथं गर्दी आहे प्रचंड. गौतम नगरच्या टोकापासून आमचा एक नंबर सुरू होतो, भीमनगर आहे, कांबळेवाडी आहे, कांबळेवाडी दोन आहे, स्वारबाबा नगर आहे. त्या स्वारबाबा नगरात अनेक चौक आहेत, सिद्धार्थ चौक आहे, मारुती मंदिर चौक आहे, भगतसिंग चौक आहे, धम्म चौक आहे, असे वेगवेगळ्या चौकाची सुद्धा नावं दिली. असं नाही का मग मारुती मंदिर आहे का फक्त मराठा समाज राहतो, असं काही नाही सर. इथं बौद्ध समाज राहतो, इथं ऑफिस आहे, इथं अशा पद्धतीने आम्ही वर्तन केले. फक्त आपल्याकडून काय अपेक्षा असते की आमच्या सण उत्सवाला उपस्थित राहा, चुकत असेल तर मार्गदर्शन करा. आणि काय वेळेस चुका नसतानाही थोडासा गैरसमज निर्माण केला जातो, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी येते सर. वातावरण आम्ही तसंच केलेलं आहे की सुखदुःखाच्या प्रसंगात आपले नातेवाईक कोण येतील येणार नाही, आपण इलेक्शन लढू, एकमेकांच्या अभिवाद करू, झेंडे लावू, मिरवणुका काढू, पण सुखदुःखाला एकत्र धावा. म्हणून साहेब असं भांडं वाजलं तर आमचे लोक एकत्र येतात, एवढा आमचा सांगून दिला पाहिजे, आमचा वीक पॉईंट आहे. आणि काही ना मग असं गैरसमज हे एवढी गर्दी येते दबाव आणतात काय. आम्ही साहेब शासकीय यंत्रणेला मदत करतो. कायदा सुव्यवस्थेला आपण तुम्ही तर रेकॉर्ड बघा की आमच्याकडून तक्रार पण नसतात. आमचा त्रास फक्त असाच असतो का गर्दी येते, ऐकतात लोक. हा एवढा वीक पॉईंट आहे असं मला वाटतं. त्यामुळे इथे सर्व गुणगोविंदन राहतात. मला आपला अभिमान आहे की आमचा हा परिसर आपण निवडला. इथे साहेब अभ्यासिका आहे, व्यायामशाळा आहे, समाज म्हणजे फुकट आहे सर्व. एक रुपया घेत नाही आम्ही कोणाकडून, अजिबात नाही. पंचवीस तीस वर्ष काहीच नको आम्हाला कोणाचं. जे मारुती मंदिरात बौद्ध जातील, मातंग जातील, चर्मकार जातील, उत्तर भारतीय जातील, छटमध्ये, हा गुन्ह्या गोविंदाचा खेळ आहे. पण आपली योजना, ज्या ज्या योजना आपण काढल्या साहेब, तर वाहतुकीच्या काढल्या आम्ही पहिले पहिले दोन हजार हेल्मेट आम्ही वाटले डी एल ग्रुपच्या माध्यमातून, भूषण लोंढेच्या नेतृत्वाखाली, दीक्षा लोंढेच्या नेतृत्वाखाली आम्ही दोन हजार हेल्मेट रस्त्यावर उभे करून वाटले. दुसरं आलं होल्डिंगचं. आम्ही साहेब पहिलं परवानगी घेतो, एक दिवस थोडंसं पाच पन्नास झेंडे सांगितले तर पाच पंचवीस जास्त लागतात, पण लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी काढून घेतो. परंतु काही लोक साहेब वेगळ्या पद्धतीनं भडकाव करतात. आम्ही सर्व कायदेशीर बाबीनं परवानग्या घेऊन कार्यक्रम करतो. फक्त एवढंच सांगतो की आमचा कोणताही कार्यक्रम असला, लग्न सोहळा असेल, अंत्यविधी असेल, पुण्यानुमोदन असेल, सण उत्सव असेल, रूढी परंपरा असेल, गर्दी आहे एवढंच आमचा खरा मुद्दा आहे. आणि तो मुद्दा सुद्धा आपल्या लक्षात आला आहे. जरी गर्दी असली तर दोन मिनिटात भूषण आला, नानाभाऊ आले, लल्ले आले, विखे आला, वस्ताद आलो, मी आलो, किंवा माझ्या आमचा परिवारातला कोणी गेला तरी लोंढे परिवारातला कोणी गेला तर सर्व लोक शांत होतात. आणि अशा शांततामय वातावरणातून आम्ही पहिले स्वारबाबा नगरमध्ये सर्व पुस्तकं होतं, सर्व धार्मिक स्थळं सुद्धा आहेत. आणि मी निवडून आल्यानंतर साहेब छत्रपती मार्केट तयार केलं, महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने दुसरं मार्केट तयार केलं. बाबासाहेबांचा मोठा भव्य दिवस जसं राजवाड्यात आपण बघा, तो भव्य दिव्य पुतळा माझ्याच कारकिर्दीत आम्ही केला. इथे बाबा छत्रपतींचा डबल पुतळा तो पण केला आहे. त्यामुळे असं महानगरपालिकेचं कार्यालय इथंच आहे, एम एस सी बी ह्याच वार्डात आहे, त्याच्यानंतर निमा आयमा ह्याच वार्डात आहे. आपलं पोलीस स्टेशनचं सुद्धा साहेब आम्ही जे आम्हाला शक्य परमिशन नव्हती, हिमांशू राय सारखे आल्यानंतर आम्ही परमिशन आपल्या माध्यमातून घेतली आणि तिथं सुद्धा कॉन्क्रिटीकरणासहित लाईटी वगैरे देण्याचा जिद्दीनं प्रयत्न केला आणि त्याची फायदा आम्हाला यासाठी झाला. आपलं एक प्रकारचं आम्ही सुद्धा स्वतःला आमच्या दृष्टिकोनातून विदाऊट ड्रेसचे पोलीस समजतो आणि काही वेळा थोडंसं चिडचिड करतो, गागतो का चला पळा रे झालं, आणि एवढं आमच्याकडून कदाचित घटनेत होत असतं. आणि मला असं वाटतं ते सुद्धा आपल्या सर्व अधिकाऱ्यांना माहीत आहे. फक्त नाव खूप मोठं आहे की खूप गर्दी यांच्याकडे, खूप असं असं आहे, तशा पद्धतीनं स्वारबाबा नगर आमचं नाही असं मी खात्रीशी सांगतो. मोजो बोटावर मोजण्यातून दहा ते दहा टक्के लोक बाहेर गेले असतील, ते यासाठी गेले साहेब की कुटुंब मोठं झाल्यानंतर परिवाराला जागा नाही आणि परिवाराला जागा नसल्यामुळे झालं, पण त्यांचे घरदार इथे तीन तीन चार चार मजली इथे म्हाताऱ्या कोत्र्या बाहेर माझ्यासमोर बसल्या, मी त्यांच्यासमोर लहानचा मोठा झालो, पण तरी आमचं ऋणानुबंध आम्ही साहेब कायम ठेवलं. आपलं सुद्धा आमचा शेवटचा स्टॉप आम्हाला किती त्रास झाला साहेब, तर शेवटचा स्टॉप आमचा आपण आहात, आम्हाला पोलीस स्टेशनला यावंच लागतं. त्यामुळे आमचे लोक कायदा सुव्यवस्था पाळायला बंधनकारक आहेत. तरी आपल्या काही सूचना मार्गदर्शन असेल आम्ही निश्चितपणे स्वीकारू. आम्हाला आपण इथे सर्व आलात, आपला वेळ दिला, आमचा संदेश इथला संदेश आम्ही निश्चितपणे तरुण वर्ग बोलवलाय, सर्व जातीचे लोक बोलवले, विभाग गौतम नगर, कांबळेवाडी, भीमवाडी गौतम, स्वारभावनगर, सर्व चौकातले प्रभू, महिलांचे वेगवेगळ्या जातीचे प्रभू असं बोलून आपल्यासमोर मला असं वाटतं की आपण विचार काय टाकला असं ते सांगतील, पण मी खात्रीशीर सांगतो साहेब आमच्याकडे तक्रारी नाही, आम्ही आपल्या सदैव मदतीला तयार आहोत. आमच्याकडून काही भावनेच्या बाबतीत चुकत असेल तर आम्हाला हक्कानं सांगा, हे चुकतंय, आम्ही त्याच्यात बदल करू, निश्चित करू. पण चुकत नसेल तर आम्ही खात्रीशी सांगतो साहेब चुकत नाही, पण मदत करा. असे काही वेळा गैरसमज होतात, ते होऊ नये एवढीच अपेक्षा बाळगतो. सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. जय सच्चिदानंद.
सोशल मीडिया वापरताना घ्यावयाची काळजी, मोबाईलद्वारे होणारी आर्थिक फसवणूक तसेच घरबसल्या पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवणे अशा विविध विषयांवर याप्रसंगी सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
तुम्ही प्रत्येकजण मोबाईल वापरता. मोबाईल वापरणं हे कितपत सुरक्षित आहे याची जाण अजूनपर्यंत तुम्हाला नाही आहे. तर आमच्याकडे एक सायबर डिपार्टमेंट काम करतं. तर ते सायबर डिपार्टमेंट एक आठवड्यातून एक किंवा दोन असे व्हिडिओज किंवा अशा गोष्टी पब्लिश करतं जेणेकरून त्या पब्लिकसाठी उपयोगी ठरतील. तुम्ही मोबाईलवरती वेगवेगळ्या रील बघता, दुनियाभरचे तुमच्याकडे ॲप्लिकेशन्स आहेत, त्या ॲप्लिकेशन्सवरती तुम्ही काम करता, पण ते ॲप्लिकेशन्स खरंच किती घातक आहेत, त्याच्यातून तुम्हाला किती थ्रेट होऊ शकते, तुमच्या बँक अकाउंट्सवरती त्याचा परिणाम होतो, तुमचे पैसे त्याच्यामध्ये जाऊ शकतात, याची माहिती त्यातनं तुम्हाला मिळते. आणि जर एखादा इन्सिडेन्स असा झाला, तुमच्यापर्यंत ती माहिती पोचली तरी पण अनावधानानं चुकीनं असा एखादा इन्सिडेन्स किंवा घटना तुमच्यासोबत घडली तर पुढं काय करायचं? समजा एखाद्या तुमच्या तुम्ही पेटीएम वापरता, जीपे वापरता, अमुक गोष्टी वापरता, अचानक तुमच्या अकाउंटवरून पाच हजार दहा हजार रुपये गेले, त्याच्यानंतर पुढं काय करायचं हे तुम्हाला माहिती आहे का? बऱ्याचशा बऱ्याचशा लोकांसोबत असं घडलं असेल,
सायबर डिपार्टमेंटला कंप्लेंट करायची
बरोबर? तर या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. आमचा इथे येण्याचा मूळ उद्देश तो आहे. प्रत्येक वेळेस प्रत्येक जण पोलीस स्टेशन पर्यंत पोहोचू शकत नाही, कारण त्या गोष्टीचं तेवढं नॉलेज नाहीये. जसं आता त्यांनी सांगितलं सायबर रिलेटेड कंप्लेंट आहे तर सायबरला तक्रार करा, पण ती तक्रार कशी करायची हे माहिती आहे का?
Online cyber.
वेबसाईट आहे.
पाहिजे तर लिहून घ्या. जसा एक नंबर आहे एकशे बारा एक एक दोन, तो टोल फ्री नंबर आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बॅलन्स नसला तरी चालतो, तो नंबर डायल होतो, त्या नंबरवरतून तुम्हाला रिप्लाय येतो, रिस्पॉन्स मिळतो पाच मिनिटाच्या आतमध्ये. तशीच दुसरी एक सर्व्हिस आहे सायबरशी रिलेटेड, जर तुमच्यासोबत काही घटना घडली तर एकोणीस तीस नंबर डायल करायचा, एकोणीस तीस, आणि त्याच्यावरती तुमची कंप्लेंट द्यायची. बाकीच्या वेबसाईट पोर्टल अवेलेबल आहेत, त्याच्यावरती तुम्ही कंप्लेंट करू शकता. आता इथं स्कूल कॉलेजला जाणाऱ्या काही मुली असतील, त्यांना कॉलेजमध्ये काही अडचणी असतील, काही त्रास होतोय किंवा काय गोष्टी, आमचे दामिनी पथक आहे, ते प्रत्येक स्कूल आणि कॉलेजमध्ये जातात, तिथं त्यांना ते परस्पर कंप्लेंट करू शकतात, त्यांची नावं कुठेही उघड केली जात नाही. तर अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. ती केली, तुम्हाला वाटतं की तो फोटो मी डिलीट केला, ती माहिती मी डिलीट केली, तो मेसेज मी डिलीट केला, तर ते तसं होत नाही. डिजिटल वर्ल्डमध्ये कुठलीही गोष्ट डिलीट होत नाही, ती कायमस्वरूपी तिथं असते. हा आपला फक्त भ्रम आहे की ती गोष्ट मी डिलीट केली, आता त्याचा विषय संपला. नाही. तुम्ही जर तुमचा मोबाईल पाच मिनिटासाठी माझ्या हातात दिला तर मी तुमची अख्खी कुंडली सांगू शकतो, जरी तो लॉक असेल तरी. ठीक आहे, त्याच्यामुळं या गोष्टीची फार काळजी घ्या. फायनान्शियल ट्रान्झॅक्शन करते वेळेस पण या गोष्टीची काळजी घ्या. कुठेही तुम्हाला काही वाटलं, कुठेही धोका वाटला, कुठेही काही गोष्ट वाटली की आपल्यासोबत फसवणूक होते किंवा आपल्याला काहीतरी अडचण येते, तुम्ही पोलीस स्टेशनला केव्हाही या. तुम्हाला जे दोन तीन नंबर दिलेले आहेत त्या नंबरवरती कधीही चोवीस तास तुम्ही कंप्लेंट करू शकता, तुम्हाला मदत मिळेल.
आजच्या या उपक्रमात एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थिती असतानाही अतिशय शांततेत पार पडल्याने उपस्थित सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी आयोजक लोंढे कुटुंबियांचे विशेष कौतुक व्यक्त केले.
संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो प्रोग्राम आहे सी पी आपल्या दारी, त्याचा मुख्य उद्देश असा आहे की पोलिसांची कार्यपद्धती ही जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्यांच्याकडे ज्या काही अडचणी असतील प्रत्येक वेळेस त्यांना पोलीस स्टेशनला येणं शक्य नाही, म्हणून आम्ही आज त्यांच्यासमोर आलेलो आहे. त्यांच्या ज्या काही अडचणी असतील ज्या आमच्याकडं आणि इथं सोडवणं शक्य आहे त्या सोडवणं ही आमची प्रायोरिटी आहे, म्हणून आज आम्ही इथं आलेलो होतो. त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस पोलीस स्टेशनचे पी I crime आणि आणि आमचा इथं स्टाफ याच्यासाठी इथं आलेले होते. या मीटिंगमध्ये यांना म्हणजे इथल्या लोकल जनतेला पोलीस स्टेशन आणि पोलीस आयुक्तालय स्तरावरती ज्या ज्या काही विविध योजना सुरू आहेत, जसं की सी पी व्हॉट्सअप आहे, मॉर्निंग वॉक आहे, त्यानंतर <clears throat> C P व्हॉट्सअपचे जे नंबर्स आहेत, डायल वन वन टू आहे, कानूनी पथक आहे, या सगळ्यांची माहिती देण्यात आली. याच्या संदर्भात कुठलीही कंप्लेंट असेल तर ती कुठं करायची, कशा पद्धतीने करायची, या सगळ्याचं त्यांना मार्गदर्शन देण्यात आलं.
पोलीस आयुक्त आपल्या दारी या उपक्रमाच्या आयोजनासाठी जिल्हा संपर्क प्रमुख समाधान जगताप, विकी लोंढे तसेच पी एल ग्रुपच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.